नमस्कार मित्रांनो, आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चहा नाश्ता वगैरे झाला आहे माझा आता. तर मित्रांनो, आमच्या खाली तिथं काम चालू आहे कार्पेंटरचं. तर मी म्हटलं की आता काय करूया, तिथं खाली पार्किंगमध्ये काही जुने प्लाऊड होते, तर म्हटलं त्याचा उपयोग काय करूया. तर म्हटलं चप्पल म्हणजे खराब झालेले आहेत दरवाजा, प्लाऊडचे दरवाजे होते ते जुने खराब झालेले आहेत. तर म्हटलं त्याचा आपण काय करूया, चप्पल ठेवण्याचं स्टँड बनवूया. मग काय झालं, तर मी आता वरती म्हटलं आमच्या दरवाजाच्या बाहेर तिथं चप्पल ठेवण्याचे स्टँड बनवूया. तर त्याचं आता माप घेतो आहे, त्यांना विचारून बघतो. तर ते दिलं त्यांनी बनवून तर चांगलंच आहे, त्याच्या आता माप घेतो आहे. तर मित्रांनो हे बघा, ह्या कॉर्नरला थोडी जागा आहे, गॅप आहे. तर विचार करतोय, हे बघा इथं गॅप आहे, तर विचार करतो या गॅपीमध्ये स्टँड बसवायचा आणि ह्याचंच माप त्यांना द्यायचं. म्हणजे इथं चपला ठेवला आपला, म्हणजे कसं या जागेचा उपयोग होईल. तर मी याचं माप घेतोय, बघतो. तर मित्रांनो हे बघा, इथं जुने प्लाऊड आहेत, म्हणजे ज्याचा काहीतरी दरवाजा वगैरे बनवले होते वाटतं कबाडाचं, वापर केलेले आहेत, तर ते तसे पडून राहिले आहेत. तर मी म्हटलं ह्याचा आपण वापर करूया. आणि हे बघा इकडे आमचे कार्पेंटर काम करत आहेत. तर त्यांच्याशी झालं बोलणं आपलं, त्यांना सांगितलं मी, ते बोलले ठीक आहे देतो म्हणून बनवून. तर मित्रांनो आत्ता आम्ही याचं कटिंग करणार आहे. हे एक आहे, हे कसं याला खराब झालेले आहेत, ते आपण त्यातून काहीतरी असंच पडून राहणार पेक्षा काहीतरी वापर झाला बरा.
तर मित्रांनो काय झालं आहे, तर जिथं ठेवणार होतो ना तिथं जरा अडकतंय, कारण काय आहे, वरचे ते पाण्याचे पाईप आहेत ते बाहेर असल्यामुळे ना ते आता आतनं जात नाही आहे. तर आता पर्याय एवढाच आहे की आता हे बघा मित्रांनो, खांब्याच्या ह्या साईडला ठेवावं लागेल, कारण पलीकडे ते जाणार नाही गॅपीमध्ये, जिथं ती गॅप होती तिथं नाही जाणार आहे, ह्या साईडला ठेवावं लागेल. आणि आता ह्या साईडला पण चालेल, कारण चालतं इथं ठेवलेलं, तर इथंच ठेवणार आहे. तर मित्रांनो बघू शकता आपलं स्टँड एकदम तयार झालेलं आहे. जेवढे पण शूज होते बाहेर ते सगळे आतमध्ये राहिले आणि आता व्यवस्थित वाटतंय. तर मित्रांनो जो आपण चपलाचा स्टँड बनवला आहे तो कसा वाटला हे नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you, धन्यवाद.